नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. वे-, नवीन व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चौवेचाळीस साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग डायरेक्ट अस्तरवर. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला सर्वप्रथम ब्लाऊजची उंची टाकून घ्यायची आहे. या ठिकाणी आपल्या ब्लाऊजची उंची आहे साडे तेरा इंच. आपण ब्लाऊजची उंची टाकून घ्यायची. आपल्याला या ठिकाणी शोल्डर टाकून घ्यायचं आहे. शोल्डर आहे आपलं साडेपाच इंच. आपल्याला या ठिकाणी मोंढा टाकायचा आहे. आपल्याला इथं गळा टाकून घ्यायचा आहे. आधी गळा टाकायचा मग मोंढा टाकायचा. गळा आहे आपला अडीच इंच. या ठिकाणी आपण शोल्डर टाकणार आहोत. शोल्डर आहे आपलं साडेपाच इंच. आपल्या ब्लाऊजची रुंदी आहे अकरा इंच. अकरा इंच रुंदी आहे आपल्या ब्लाऊजची. मोंढ्याच्या तिथून आपण अकरा इंचावर टिक करून घेणार आहोत. या ठिकाणी पण आता आपल्याला मोंढ्याला दीड इंचावर आकार देऊन घ्यायचा आहे. या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. ते काय सरप्राईज आहे ते आपण नंतर कटिंग करताना पाहू. आपल्याला गळा नाही कट करायचा, गळा आपण ब्लाऊज शिवताना कट करणार आहोत. आता आपल्याला काय करायचंय, प्रिन्स कटचा आकार दुसऱ्या साईडला टाकून घ्यायचा आहे. ह्या व्हिडिओ, ह्या व्हिडिओमध्ये जे सरप्राईज आहे ते तुम्हाला कटिंग करताना दिसेलच. तोपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. या ठिकाणी आपल्याला प्रिन्सेस कटचा आकार टाकायचा आहे. प्रिन्सेस कट आकार टाकण्यासाठी आपल्याला अर्धा इंच समोरच्या भागामध्ये वाढवून घ्यायचा आहे. आपण इथे चौदा घेऊया. चौदा इंचावर आपल्याला मार्क करायचा आहे. आपण पाठीमागच्या साईडची तेरा इंच उंची टाकलेली आहे, साडे तेरा इंच. आता आपण चौदा इंच टाकूया, म्हणजे अर्धा इंच वाढवून टाकायचे आपल्याला. प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवण्यासाठी आपल्याला ब्लाऊजची रुंदी अडीच इंचाने वाढवून घ्यायची असते. अडीच इंच रुंदी वाढवल्यामुळे आपल्या पफला खूप छान आकार येतो. या ठिकाणी आपली अडीच इंच उंची वाढवून चौदा इंच उंची आपण तयार केलेली आहे, साडे चौदा इंच.
डायरेक्ट अस्तरवरती प्रिन्सेस कट ब्लाऊज कसं कट करायचं ते मी तुम्हाला सांगत आहे. आपली ही उंची टाकून झालेली आहे. हा आपण अडीच इंच भाग वाढवून घेतलेला आहे. आता आपल्याला मोंढा आणि गळा टाकून घ्यायचा आहे समोरचा. या ठिकाणी आपण मोंढा टाकूया. आपला मोंढा आहे साडेपाच इंच. साडेपाच इंचाचा मोंढा आपण टाकून घेऊ. या ठिकाणी आपल्याला आपला आहे अकरा इंच, तर आपण साडे अकरा इंच अर्धा इंच वाढवून घेणार आहोत, कारण आपल्याला प्रिन्सेस कटचा भाग जोडण्यासाठी अर्धा इंच शिलाई मार्जिन लागेल. त्याच्यासाठी आपण अर्धा इंच रुंदीमध्ये समोरच्या भागाला वाढवून घेणार आहोत आणि खालच्या साईडला अडीच इंच, अडीच इंच आणि अर्धा इंच आपण हे जोडून घेऊया. आता आपला हा मोंढा आपण टाकून घेऊ एक इंचावर. मोंढ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला गळा टाकून घ्यायचा आहे समोरचा. ह्या व्हिडिओमध्ये काय सरप्राईज आहे ते तुम्हाला लगेच कळेल थोड्या वेळात, तोपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. आपला हा गळा आहे, आपला गळा साडेपाच इंचाचा आहे, अडीच इंच रुंद अडीच इंच रुंदी आहे. आता आपण बॉक्स तयार करून घेऊ गळ्याचा. आपला गळ्याचा बॉक्स तयार झालेला आहे. आता आपण गळ्याला गोलाकार देऊन घेऊ. अर्धा इंच अंतरावर आपल्याला गळ्याला गोलाकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला गोलाकार गळ्याला देऊन झालेला आहे. फक्त पाठीमागच्या साईडचा गळा आपण ब्लाऊज शिवताना टाकणार आहोत. आता आपल्याला पाठीमागचा गळा टाकायचा नाही. आता सर्वप्रथम आपण हे कटिंग करून घेऊ. आता तुम्हाला दिसेल आपलं काय सरप्राईज आहे ते. पाठीमागचा भाग सर्वप्रथम आपण कट करून घेऊया. जिथून लाइनिंग केलेलं आहे तिथूनच आपल्याला कट करायचे. हा आपला प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे.
आता हे आपलं सरप्राईज पाहू शकता आपण, तीन अस्तर तीन ब्लाऊज एकदाच कट केलेले आहेत. त्यामुळे आपण पाठीमागचा गळा टाकलेला नाही, कारण प्रत्येक ब्लाऊजचा गळा वेगळा वेगळा आहे. त्याच्यामुळे आपल्याला गळ्याचं कटिंग नंतर करायचे ब्लाऊज शिवताना. हे पाहू शकता आपले तीन अस्तर आहेत. हेच आहे आपलं सरप्राईज. आता आपण समोरच्या भागाचं कटिंग करून घेऊ. समोरचा भाग कट केल्याच्या नंतर आपण प्रिन्सेस कट आकार कसा द्यायचा ते पाहूया. हा आपला मोंढा आहे. आता आपण समोरचा भाग कट करूया. जर एकाच क्लायंटचे जास्त ब्लाऊज असतील तर तुम्ही अशा प्रकारे एकदाच अस्तर कटिंग करून घेऊ शकता, त्यामुळे आपला वेळ खूप वाचतो. आपल्याला आता खालचा भाग कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला समोरच्या भागाचं कटिंग झालेलं आहे. आता आपण प्रिन्स कटचा आकार कसा टाकायचा ते पाहूया. आता आपण हे अस्तर बाजूला ठेवून घेऊ, उरलेला कापड. तीन अस्तर आपले आहेत एक सोबतच, पाहू शकता तुम्ही, एक, दोन आणि हे तीन. तीन अस्तर एकाच वेळेस कसे कट करायचे ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवून देऊ आणि आपण बघू प्रिन्सेस कटचा आकार कसा कट करायचा. हा आपला गळ्याचा साईड आहे, तो आपण आता कट करून घेऊ. तीन ब्लाऊजचं कटिंग एकदाच कसं करायचं ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता आपण प्रिन्सेस कटचा आकार टाकून घेऊ अशा पद्धतीने. हा कपडा थोडा फेंट आहे, तुम्हाला दिसत नसेल, त्याच्यामुळे मी खालच्या साईडचा कापड वर ठेवून तुम्हाला परत कटिंग करून दाखवते. अशा पद्धतीने फेंट कपडा असल्यामुळे बरोबर दिसत नाहीये, त्याच्यामुळे आपण खालचा अस्तर वरती ठेवून घेतलेला आहे. गळ्याची बाजू आपल्या साईडने करून घ्यायची. आता आपण प्रिन्सेस कटचं माप टाकूया. व्यवस्थित सगळे अस्तर आहेत का ते चेक करायचे, कुठेही आपला अस्तर दुमडलेला नाही पाहिजे खालचा. आता ह्या ठिकाणी आपल्याला साडेतीन इंचावर टिक करायची आहे. साडेतीन इंच अंतर आपलं आपल्याला आकार टाकण्यासाठी लागेल. इथून पुढे साडेचार इंच आपला टक्स पॉईंट घ्यायचा आहे. साडेचार इंच ही आपली टक्सची उंची राहील.
आता आपल्याला अडीच इंच रुंदी आपल्या टक्सच्या मध्ये टाकायची आहे. दोन इंच, दीड इंच तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. आता आपल्याला प्रिन्स कटचा आकार देऊन घ्यायचा आहे. अगदी कमी वेळामध्ये हा ब्लाऊज कटिंग करून होतो. अशा पद्धतीने आपल्याला प्रिन्स कटचा आकार द्यायचा आहे. आता आपलं हे प्रिन्सेस कटचं आकार देऊन झालेला आहे. आता मी तुम्हाला कटिंग करून दाखवते. आपल्याला परत एकदा चेक करायचं सर्व अस्तर व्यवस्थित आहे का. आता आपण प्रिन्स कटचा आकार कट करून घेऊ. आता आपण जिथून पफला आकार दिला होता तो पण भाग कट करून टाकू. अस्तर चेक करून घ्यायचे, फोल्ड कुठं झालेले नाही आहेत ना. अशा पद्धतीने आपलं प्रिन्सेस कट ब्लाऊजचं चौवेचाळीस साईजचं कटिंग डायरेक्ट अस्तरवरती एकाच वेळेला तीन अस्तर कसे कट करायचे ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. पाहू शकता आपण आपले हे तीन अस्तर आहेत. गळ्याच्या साईडचा जो भाग आहे त्याचं मार्किंग आपल्याला शिवताना करायचं आहे. तीन ब्लाऊज असल्यामुळे आपण आत्ता गळा नाही टाकायचा, प्रत्येक ब्लाऊजचे गळे वेगळे वेगळे असतात, त्यामुळे शिवतानाच आपल्याला गळा टाकायचा आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.